जेजुरी गडावर जाणाऱ्या पायी दिंडीचे दस्तुरी येथे स्वागत. कोकणासह रायगड, ठाणे जिल्ह्यातील दरवर्षी श्री क्षेत्र आळंदी, पंढरपूर, शिर्डी, जेजुरी, आई एकविरेसह अन्य ठिकाणी आपल्या श्रद्धास्थानांचे दर्शन घेण्यासाठी हजारो वारकरी पालखी आणि दिंड्या काढून जातात. बोरघाटातील दस्तुरी येथे शिंगरोबा कमिटीच्या वतीने येणाऱ्या दिंड्यांचा यथोचित सत्कार करून त्यांच्या विश्रांतीसाठी विशेष सहकार्य आणि नाश्त्याची सोय शिंगरोबा कमिटीच्या माध्यमातून करण्यात येते. अठ्ठावीस डिसेंबर रोजी ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यामधील हाळ गावातून जेजुरी गडावर श्याम महाराज भाकरे यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या पायी पालखीचे दस्तुरी येथे मोठ्या जल्लोषात आणि हरिनामाच्या गजरात स्वागत करण्यात आले. शिंगरोबा कमिटीच्या वतीने केलेले स्वागत पाहून श्याम महाराज भाकरे यांनी संस्थापक अध्यक्ष बबन शेडगे आणि सर्व पदाधिकारी सदस्यांचे आभार मानत शुभ आशीर्वाद दिले. या प्रसंगी राष्ट्रवादीचे युवक जिल्हा अध्यक्ष अंकित साखरे, माजी नगरसेवक मनीष यादव, चावणी उपसरपंच सुखदेव भोसले, सदस्य संदीप चिंचवडे, सामाजिक कार्यकर्ते विनायक तेलवणे, शिंगरोबा प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष बबन शेडगे, बबन जानकर, प्रथमेश शेडगे, भाऊ शेडगे, हनुमंत बुरुमकर, विठ्ठल बोडेकर, हरिचंद्र वाघमारे, रामदास चिंचवडे, आकाश चिंचवडे, निलेश चिंचवडे आदी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.